ऑनलाईन जुगारात पैसे हरल्याने कर्जबाजारी झालेल्या तरुणाने चक्क चोरीचा मार्ग निवडला. एका वृद्ध महिलेला घरात डांबून तिच्या सोन्याच्या बांगड्या त्याने चोरल्या. मात्र नयानगर पोलिसांनी आरोपीला 48 तासांच्या आत बेड्या ठोकल्या. मीरा रोडमध्ये 72 वर्षीय वृद्ध महिलेला तब्बल 8 तास घरात डांबून ठेवून तिच्या बांगड्या घेऊन फरार झालेल्या चोरास पकडण्यात नयानगर पोलिसांना यश मिळालं. ऑनलाईन जुगारात कर्जबाजारी झाल्यानं हे कृत्य केल्याचं पोलिसांनी सांगितलं, अशी कबुली आरोपीने पोलिसांकडे दिली आहे. नयानगर येथील लक्ष्मी पार्क इमारतीच्या तिसऱ्या मजल्यावर फातिमा जुवाले वयवर्षे 72 या वृद्ध महिला एकट्याच घरी राहतात. बुधवारी रात्री 9:30च्या सुमारास एक इसम इलेक्ट्रिशियन असल्याचं सांगून महिलेच्या घरात घुसला आणि त्याने घराचे दार आतून लावून घेतले. महिलेला इसमावर लगेच संशय आल्यानं तिने आरडाओरडा करण्यास सुरुवात केली. त्यामुळे चोराने महिलेला मारहाण करून गप्प केले. घरात शोधाशोध केल्यानंतर काहीही न सापडल्यामुळे त्याने वृद्ध महिलेच्या हातातील सोन्याची बांगडी काढून घेतले. मात्र इमारतीखालील दुकाने सुरू असल्यामुळे पळ काढणे कठीण होणार असल्याचं लक्षात येताच त्याने तब्बल 8 तास घरात तळ ठोकला. तसेच याबाबतची माहिती कोणाला दिल्यास पुन्हा येऊन जीवे मारणार असल्याची भीती तो दाखवत होता. या दरम्यान त्याने अनेक वेळा महिलेला मारहाण करून गळा आवळण्याचा प्रयत्न केला. सकाळी 5च्या सुमारास चोराने पळ काढला, परंतु जखमी अवस्थेत पडलेल्या महिलेला सकाळी उशिरा जाग आली. या घटनेची माहिती तिच्या नातेवाईकांना मिळताच त्यांनी सायंकाळच्या सुमारास नयानगर पोलीस ठाण्यात तक्रार दिली. या प्रकरणी नयानगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. नयानगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अमर जगदाळे यांच्या पथकाने परिसरातील सर्व सीसीटीव्ही कॅमेऱ्यांच्या मदतीनं 48 तासांच्या आत आरोपीला अटक केली. मोहम्मद सलीम चौधरी असे या आरोपीचे नाव आहे. तो तय्यब ज्वेलर्स नामक एका कंपनीचा कर्मचारी आहे. गेल्या काही महिन्यात ऑनलाईन जुगार खेळत 3 लाख रुपये गमावले होते. त्यामुळे तो कर्जबाजारी झाला होता. त्यामुळे त्याने कर्जाची परतफेड करण्यासाठी ही चोरी केल्याचं पोलिसांनी सांगितलं.
वो एक कोई आदमी आया और मेरे घर में घुस गया और मेरे को मारा. वो बताया तुम्हारे हाथ की बंगड़ी लो निकाल के और तुम्हारे घर में जो कुछ है वो सब मेरे को दे दो. सुबह तक रहा, इधर मारा और को दूसरी कुछ नहीं किया, मारने का ही काम किया. ये हाथ से गर्दन को दबाया और ये हाथ से सीने में मुक्के दिए. वो हमारी इधर दुकानें लगती है ना, तो उसको जाने का चांस नहीं मिला, इसलिए वो सुबह गया. नहीं वैसे वो ले मेरे घर में शॉर्ट सर्किट हो गया तो रोड पर के लोग बहुत आए थे आग बुझाने. ये पिछले हफ्ते की फ़ोन मेरा स्विच ऑफ करके रखा, मेरे सब नंबर डिलीट किया मेरे फ़ोन लेके.